जय भीम, नमो बुद्धाय, शिव शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. स्वागत आहे आपले आंबेडकर राईट्स या यूट्यूब चॅनलवर. नुकताच सावरकर या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला असून रणदीप हुड्डा याने दिग्दर्शित केला असून त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचा रोल साकारणारा कलाकार यावर प्रश्न निर्माण होत आहे. हा कलाकार खरंच बाबासाहेब आंबेडकरांसारखा दिसतो का, असा प्रश्न निर्माण होत आहे. या रोलमुळे बौद्ध अनुयायांच्या तसेच आंबेडकरी अनुयायांच्या भावना दुखावल्या गेल्या असून यामुळे बौद्ध अनुयायांकडून तसेच आंबेडकरी अनुयायांकडून रोषात्मक प्रतिक्रिया बाहेर येत आहे. तो रोल फिल्ममधून हटवण्याची मागणी होत आहे. यावर सुप्रसिद्ध गायक विशाल यांनी रोषात्मक प्रतिक्रिया दिली असून ती पुढीलप्रमाणे आहे.
हे बाबासाहेबांचं देखणं स्वरूप, बाबासाहेबांचा हा ओरिजिनल फोटो आहे, ओरिजिनल. आणि हे पहा, नुकत्याच एका चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाला सावरकर, त्यामध्ये बाबासाहेब म्हणून या कलावंताला घेण्यात आलेला आहे. चित्रपट बनवा ना तुम्ही, चित्रपट बनवा, परंतु चित्रपटामध्ये साकारत असणाऱ्या व्यक्तिरेखा त्या ओरिजिनल व्यक्तिरेखेच्या जवळपास तरी जाणाऱ्या असाव्यात याचं तरी भान ठेवा थोडं. लाज वाटते का तुम्हाला? बाबासाहेबांचं विकृतीकरण करताय तुम्ही. कुठं हे माकड आणि कुठं बाबासाहेबांचं हे देखणं राजबिंड स्वरूप. बाबासाहेबांचं विकृतीकरण करून बाबासाहेबांची समाजात असलेली प्रतिमा तुम्ही मलिन करू शकता असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा गोड गैरसमज आहे, गोड गैरसमज आहे. माझ्या तळपायाची आग मस्तकात गेलेली आहे, माझ्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. लवकरात लवकर या चित्रपटात जे कॅरेक्टर घेतलेलं आहे ते बदलावं किंवा बाबासाहेबांची भूमिका कट करा असा इशारा समाजाच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येत आहे. तुमच्या चित्रपटात आमचे बाबासाहेब दिसले नाही तर काही आम्हाला फरक पडत नाही, नाही दाखवलं तरी चालेल, परंतु असं हे विकृतीकरण करू नका. हा समाजाच्या वतीनं तुम्हाला इशारा देण्यात येत आहे. आम्ही या ट्रेलरचा आणि या चित्रपटाचा निषेध करतो.